भरपूर आहेत बाजारामध्ये खेकडे, सुरमई, शेंगटे. शेंगटी हो मासो फायदो होतो.
कधी तोटो कधी नको.
हो, नफो होता रुपये केवढं मोठं चर्चो मासो ताराबोरा काढली ती खाऊक पण अशी बरी लागतात. चिकू कसे आहेत?
20 रुपये.
20. बांगड्याचो आज काय दर हा?
बांगडे हे 100चे 6.
बोय मासे आहेत. एका बोय मासे काढली जातात, ही अगदी तोंडात टाकल्यावर विरघळतात. आज काय खयचे मासे हे? बोडा आहे. मायबाप रसिक प्रेक्षक हो, जय शिवराय. Armari Maratha या तुमच्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा रसिक जनांचं स्नेहपूर्वक स्वागत असा. मायबाप रसिको, आज मी पुन्हा एकदा येईल आहे मिठबावच्या बाजारात. सध्या सध्या होळीनिमित्त गावागावांमध्ये गोमूचे नाच आणि खेळे येतात. आज आपण या मिठबावच्या बाजारामध्ये कोण कोण इलेत, खयचे खयचे कष्टकरी इलेत, काय काय घेऊन इलेत आज बघणार असो. थोडीफार खरेदी करण्याचा पण प्रयत्न करणार असो. आजचा हे व्हिडिओ तुमका नक्की आवडतो. व्हिडिओ लाईक व शेअर करून Armari Maratha ह्या तुमचा चॅनल तुम्ही सबस्क्राईब करा ही तुमका विनंती असा. चला तर जाऊया मिठबावच्या आजच्या शनिवारच्या बाजारामध्ये. श्री रामेश्वर प्रतिष्ठान mithbav यांच्या वतीने या mithbav बाजाराच्या जवळच एक सुंदर असं स्टेडियम आहे. त्या स्टेडियमवरती टेनिसचे मोठे स्पर्धा चालू होते, म्हणजे जवळ 5 लाखाचा वगैरे बक्षीस. मेजर DM Walunju यांचं किराणा मालाचं दुकान, जा कित्येक वर्षापासून ह्या दुकान असा या mithbav बाजारपेठेत आणि मोठा किराणा मालाचं दुकान म्हणून या प्रसिद्धी असा. आणि आता आपण बाजाराच्या दिशेने जातो, बघूया बाजारात आज काय काय इलेला. आता सध्या होळीचे दिवस आहेत. आज रंगपंचमी आहे. खऱ्या अर्थाने हय रंगपंचमी mithbav म्हणजे आता सध्या गावोगाव खेळे येत आलेत, गोमूचे नाच येत आलेत. परंतु आज आपण बाजारात येलो, शनिवारचो बाजार आज कव्हर करू. मिठबावचो बाजार हो शनिवार आणि बुधवारी भरता आणि सकाळी 7 वाजल्यापासून दुपारी 12-1 वाजेपर्यंत हे बाजार असतात. आता सध्या काजूचा उत्पन्न हा बाजारामध्ये काजू विकत घेतले जातात आणि जे स्थानिक जे लोक आहेत, ज्यांची काजूची झाडं आहेत, त्या काजूच्या झाडाचे बिये काढून बाजारात विक्री आणले जातात आणि त्यामुळे बऱ्याचशा लोकांचा उदरनिर्वाह होता. काजूची ज्यांची झाडं आहेत त्यांच्याकडे विपुल प्रमाणात काजू असतात, ते काजूचे गर, काजूचे बिया ते हे बाजारात घेऊन येतात आणि अशा पद्धतीने होलसेलमध्ये हे विकत घेतले जातात काजूचे बिया. बघा, भरपूर सारे बिया. कशा बाबा किलो कशा घेतल्या जातात?
160.
160 रुपये किलो घेतल्या जातात. हो, इथल्या स्थानिक कष्टकऱ्यांका त्याच्यामुळे चार पैसे मिळतात. ज्यांची काजूची झाडं आहेत त्यांच्या काजूच्या बियांमधून त्यांना चार पैसे मिळू शकतात. 160 रुपये किलो, 10 किलो आणल्यानंतर तरी पण साधारण 1600 रुपये वगैरे होतात त्यांना, असं उत्पन्न मिळतं. आणि बऱ्यापैकी आता ही काजूचे बिये ह्या बाजारामध्ये विक्रीसाठी येणार. आता आपण पालेभाज्या, जशी अल्कोलची भाजी, तशी मुळ्याची भाजी, असे भाजी भोग मिळतात 20-20 रुपयांजुडी. कशी औषधी मुळ्याची जुडी? 20 रुपयां जुडी. म्हणजे अल्कोलची बहुतेक भाजी हे 20 रुपयां मिळतात बाजारात. आता ह्या कुणकेश्वरची भाजी इली आणि आता सध्या बाजारामध्ये हापूस आंब्याची एंट्री झालेली असा. नारळ असत, हापूस आंबे आहेत, बारके होते, जाम होत. कसे ते आंबे, कसं वाटो आंब्याचो?
250 रुपये ना.
250 रुपयान हापूस आंबे. किती एक डझन होत?
छोटीशी छोटीशी हे आहेत, आंबे आहेत, हापूस आंबे आहेत, पण ते टेस्टी असतात हा, खाऊक एकदम भारी असतात. आणि काय काय हे कसले आंबे आहेत? पायरी आहेत की काय हे?
नाही, हापूसचेच.
हापूसचे पण कच्चे आंबे आहेत. जामचो वाटो कसो हा?
20 रुपये.
20 रुपयाक जामचो वाटो हा. नारळ आहेत, नारळ कसे आहेत?
नारळ 30, 40.
किसान नारळ हत. एक नारळ बघा, मस्तपैकी मोठे नारळ आहेत. 30 रुपयांनी, ह्यो 40 रुपयांना.
50 आपण 40 देतो.
ह्यो 50 रुपयांना नारळ आपण 40 देणार आहोत. असे नारळ आहेत मस्तपैकी अगदी मोठे सणसणीत. वेणी कशी आबोलीची ती?
आबुल्याची वेणी किती? 10 रुपये.
10 रुपयाक वेणी आहे. लिंब हत, त्याचप्रमाणे वांगी आहेत छोटी. काय म्हटलं साहेब, घेतलात काय? बाजार झाला?
होय होय, बाजार वगैरे व्यवस्थित झाला.
हा.
सुंदर आहे बाजार वगैरे.
झाला आता, आज चांगला बाजार भरतोय आता, नाही?
होय होय होय, मासे बिसे भरपूर आहेत सगळे.
भरपूर आहेत. <laughs> चला बघूया, आमका काय काय बघूक मिळतं तर बघतो.
होय होय.
होय, चला. हे बघा, छानपैकी भुईमुगाचे शेंगे इले बाजारात. कसे तो शेर?
40 रुपये शेर.
40 रुपयाक शेर हा. अरे पडवळ आता पण हा अजून. पडवळा ह. ती पडवळा बघितली की जोईल काकांची आठवण येत हा नेहमी. नाही, कशी ती पडवळा?
20 रुपयाने.
20 रुपयाने एक पडवळ. नारळ, पडवळ, शेवग्याचे शेंगे, सगळ्या प्रकारचे भाजी हतच बाजारामध्ये. हे बघा, वेणी, आबोलीची वेणी भरपूर आहे सध्या बाजारात. हा नमस्कार नमस्कार. काय म्हणता, बरं आहेत ना? <laughs> बघूया, आमचे आऊसाहेब दिसते समोर. सकाळीच भेटले तर नमस्कार करून घेतलंय. आज आऊसाहेब नमस्कार.
नमस्कार हो.
बरी आहेस ना?
हो, बरी हो, बरी हो.
काय म्हणतं, काय बाजार हाट वगैरे कसं चाललो हा?
हा, बाजार ठीक, मस्त, छान बाजार हा.
होय. आज काय काय आणलं असता तरी बघूया. अरे वा.
पपई आणले, काजू आणले.
पपई, काजूगर, कणगा, तिरफळा, ही सगळी तुझ्याच बा ह्याच्यातली आहेत?
तिरपळा आहे. हा, होय होय.
हा.
तुमच्याच परड्यातली आहे.
परड्यातली, मामाच्या मळ्यातली भाजी असता मामीकडे. <laughs> आऊ साहेब पण म्हणतो आम्ही. आऊ साहेबांकडे बरंच काय काय असतं. बाकी काय म्हणता आणखी?
बाकी काय भाजी एवढीच आहे, बाकी काय नाही, दुसरा काय नाही.
काय नाही. आता आंबे कधी येतले? हापूस आंबे कधी येतले?
आंबे यंदा काय नाही आंबे.
कमी आहे ना आंबो?
काय नाही. हा, यंदा लय कमी आहे.
काय एवढी झाडा मोहरली होती पण ती एवढी
भरपूर मोहरलेली तेव्हा काय वाटतं, अगदी काय खुशच होणार आम्ही.
हो.
हा.
कारण खयसून रस्त्याक बघायची ती नुसती झाडं अगदी फुललेली होती मोहरान.
हो, ती उक्षेसारखी सगळी फुललेली.
हो.
आता काय नाही.
आता सगळा गेला, म्हणजे कमी झाला सगळं.
हा, आता ते जळण सबन खाक झाली.
हो.
हा. ती औषध हे नाही ना ग, फासू नको माका.
वातावरणात बदल झालो. हा बोल बोल. औषध काय म्हणतं?
औषधांचे परिणाम काय कसं काय तर काय माहितीच नाही.
काहीच नाही.
हो, कसं काय एकदम सगळं कैरी बिरी पडान गेली.
हा, आता काय नाही, सबंध घळ झालं.
घळ झालं. वातावरण
कैरी एवढी असली ना तर ती घळ होता.
हा, वातावरणान पण थोडंसं हे केलं.
वातावरण पण बरोबर नाही.
होय, त्यामुळे खार फुटली आणि सगळी मोहर पडान गेलो.
हा.
चालायचं चालायचं, शेती म्हटल्यानंतर ह्यो असोच विषय आहे. कधी फायद्यात तर कधी तोट्यात, नाही?
विषय हा, हो. कधी तोटो कधी नको, असं असतं.
फायदो होतो. हो, नफो होतलो नाही तर कधीतरी तोटो होतो.
हा, असं असतं.
अशा ह्याच्यामुळे शेतकऱ्याचं नुकसान जास्त होतं.
हो.
कारण वातावरणावर सगळं अवलंबून आहे ना.
हा, अवलंबून.
वातावरण जसं बदलत तसं फळ खराब होतं ना.
होय तर.
त्यामुळे ह्या वर्षी devgad हापूस आंबा आमच्या देवगडात कमी आहे असं आमच्या आऊसाहेबांचं म्हणणं आहे. बरोबर आहे, कारण रस्ता, कारण आता मी मागच्या वेळी जेव्हा इलो होतं तेव्हा बरंच का मोहर इलेलो होतो झाडांका आणि झाडं अशी फुलां इली होती मस्तपैकी. पण नंतर कळला की ते सगळं मोहर कोसळान गेलो आणि बरंचसं नुकसान झालं. अरे वा, आता ह्या आमच्या जंगलातला सोना येईल चारा बोरा ना ही. कसं होतं चारा बोरा? 20 रुपये, 20 रुपयांनी चारा बोर, चारा बोर आहेत. आणि हे ओले काजी आहेत. कसे ते काजी ओले? ओले 300 रुपये. हे ही एक पॅकेट 100 रुपये.
हे 300 रुपये.
ही 300 रुपये आहेत आणि हे 100 रुपये काजूगर आहेत. ॲक्च्युली हे काजूगर काढणं म्हणजे म्हणजे फका असतात, कोवळी काजी बी असतात काजीचे, त्यांका चिरून काढले जातात आणि त्या चिरून काढण्यामध्ये हात त्यांका भरपूर तो डिंक लागलो की हात खराब होतो. तसं हे व्यवसाय हा. वांगी एकदम मस्त आहेत, एकदम छान वांगी.
हे आमची पारवाडीवरची भाजी आहे.
खयची?
पारवाडी.
आचरा पारवाडीवरची भाजी.
नंदू साळकर.
काय नाव काय म्हणालास?
नंदू साळकर.
नंदू साळकरांच्या मळ्यातली ही भाजी आहे.
वानरांची रखवाली कायमस्वरूपी.
हा, वानरांचा त्रास नेहमीच असतो ना?
वानर वानर कायम, सकाळपासून संध्याकाळपर्यंत.
त्यांच्यापासून लय
भयंकर, सकाळ दुपार संध्याकाळ कायमस्वरूपी अगदी. आणि गावची आमची भाजी एक नंबर भाजी.
एक नंबर भाजी असते मळ्यातली. आणि म्हणजे कुठल्याही केमिकलचं खत न वापरून,
ह्याच्यात घाटी बिटी काही येत नाही. केमिकलचं कुठचं नाही, आमचं सेंद्रिय खत.
सेंद्रिय खत वापरूनच हे केलं जातं.
आमचं सगळं काय आहे आमचं गावठी.
अच्छा.
आम्हाला विचारतात, हे तुम्ही गाव घाटी आणता का? अजिबात नाही. आमच्या
अस्सल कोकणातली आमच्या मातीतली भाजी, घाटावरची नाही तर कोकणातल्या मातीतली भाजी, त्यामुळे त्याका चव एकदम भारी असते ना.
मातीतली भाजी आहे. भारी आहे.
होय, आणि एकदम भाजी दिसताच बघा, काही केमिकल न वापरता, <clears throat> कोणत्याही प्रकारची प्रक्रिया न करता नॅचरल मळ्यातून काढून आणलेली भाजी एकदम.
काही नाही, अजिबात नाही. आम्ही हे लावतो, आम्ही ह्या लावतो, बॉक्स लावतो आपण तो हे आपले सापळे
हा, सापळे लावतात फळांचे प्रत्येक एका.
हा कोपऱ्यात एक एक लावतो, त्याची मग आतमध्ये मग जीवाणू जाऊन पडतात होते, म्हणजे मग ते ह्याला त्रास होणार नाही, म्हणजे फळमाशी म्हणतात ना, तसं प्रकार होणार नाही.
अच्छा, हा, होत नाही, त्यामुळे ती दिसता भाजी एकदम फ्रेशच एकदम.
हां,
भेंडीची जुडी बघा, अगदी हिरवी गार अशी अशी बघूक मिळत नाही आपणाक सहसा, पण ही आमच्या कोकणातल्या मातीत अप्रतिम अशी भाजी आपणाक नेहमीच बघूक मिळते. कशी जुडी आहे ती?
20ला एक पिंडी आहे, मी 50ला देतो. 3.
50ला 3 आणि 20ला 1 लावले बघा, फ्रेश एकदम वांगी.
आता आमच्या ह्याच्यावर केव्हा येणार?
पण ही फ्रेश अशी भाजी बघितली. आता आपण पुढे जाऊया, चारा बोरा, त्याच्यानंतर चारोळी ज्याच्यापासून निर्मिती होतात ते ताय हा फळ ॲक्च्युली चाराबोरा. ह्या चाराबोराच्या झाडावरून ही चाराबोरा काढली आहे, ती खाऊक पण अशी बरी लागतात. आणि त्यानंतर हे वरची साल खाल्ल्यानंतर त्याचे बिये मिळतात आणि ह्या बियांमध्ये आतमध्ये चारोळी बी असतात, ती ना खूप महाग विकत मिळतात. तर हे बिये फोडून मग त्याच्यातून ते चारोळी काढली जातात.
कष्ट खूप असतात.
कष्ट खूप असत ना याच्या मागे, कारण ही फळं झाडावर अलगद काढूची लागतात. अलगद काढून मग ती त्याची बिया सुकवल्या जातात आणि बिया सुकून मग त्याच्यामध्ये आतमध्ये चारोळीचं गर काढलं जातं. अशा क्रिया होतात, त्याच्यामागे कष्ट भरपूर असतात, त्यामुळे ती थोडीशी चारोळी आपणाक महागच मिळतात. जसं मार्च, एप्रिल, मे असे महिने येतात तसे हे जंगलातील जी संपत्ती आमची मिठासा ती आपोआप बाजारामध्ये येतात. आता ही चाराबोराची झाडं जंगलात असतातच, त्याचप्रमाणे तोरणा म्हणून एक झाडाचा प्रकार आहे, तोरणाची झाडं म्हणतो आम्ही. लहानपणी आमच्या ही तोरणा काढून जंगलात जायचे, तर जंगलातली ही तोरणाच्या झाडापासून काटेरी झाड असतात, खूप कष्ट असतं त्याची फळं काढण्यामागे. आणि मग ही तोरणं काढली जातात, ही अगदी तोंडात टाकल्यावर विरघळतात आणि अप्रतिम अशी चव मिळतात. एका तोरणा म्हणतात. आणि ही बाजू बघितली आपण चाराबोरा. अजून करवंद बाजारात इली नाही, थोड्या दिवसांनी करवंद पण आपण नाही पिकले, येतील लवकरच. कसं वाटतं म्हणाला असतो ह्यो चाराबोरांचं? 20 रुपये. हे आमच्या मिठबावच्या बाजारात ना सगळ्या प्रकार तुमका 20 रुपयात मिळतलो. चिकूचं वाटं कसं म्हणालास? 20 रुपये. बघितलास म्हणजे सगळा 20 रुपयात. असो ह्यो आमचो बाजार. कष्टकरी असतात, कष्टकऱ्यांच्या बरोबरच आपणाक ही ह्याची भाजी पण बघूक मिळता. घाटावरची म्हणजे शाहू मार्केटवरची वगैरे जी भाजी येतात ती प्रत्येक बाजारामध्ये येताच, तशी आजच्या ह्या मिठबावच्या बाजारात सुद्धा इलेली असा. आता बाजाराक भराक सुरुवात झालेली आहे आणि हळूहळू लोक सगळे येतील. हे बघा, मोठ्या प्रमाणात भाजीपालो सगळे गोष्टी बाजारात दिसतात. बरं ना, छान एकदम मस्तपैकी. हे आमचा फिरता म्हणजे प्रत्येक बाजारामध्ये ह्या किराणा मालाचं दुकान आपल्याला बघू मिळतं सगळ्या बाजारामध्ये आणि माझ्या बहुतेक व्हिडिओमध्ये असतात. पण दादा खूप मेहनत घेतात, कष्ट करतात आणि हे सगळं प्रपंच मांडतात. म्हणजे एक प्रकारे प्रपंच मांडलो आता बाजारात, त्याच्या मागून चार पैसे मिळतात, त्याच्यामधून प्रपंचाचं परिवाराचं उदरनिर्वाह होत असतात. म्हणून ह्या बाजारातल्या आमका कष्टकऱ्यांका भेटताना खूप समाधान मिळतं. मस्तपैकी भाजीची मांडणी केलेली आहे छानपैकी. आमचे परवहिनी नमस्कार. मोठ्या शेंगा आणल्यात एकदम, जाम शेंगे, त्याच्यानंतर बिडे, बऱ्याच गोष्टी आहेत. आज केळी खयत?
चिंचेचे आंबट.
हा, पण केळी नाही आज आणला. अच्छा, हत केळी हत. बरोबर वहिनीकडे आमच्या भरपूर प्रमाणात सगळे घरगुती गोष्टी असतात. हे आता आंबाट, चिंचेचा आंबाट कसा आता? चिंचेचा आंबाट कसा या? 60 रुपये. शेवग्याचे शेंगे मोठे आहेत एकदम. केळ फुलाची भाजी असतात. जाम, सध्या जामाचं उत्पन्न भरपूर आहे ना. जाम आहेत, केळी आहेत. नमस्कार. हां होय, चला, आता आपण आपल्या जाऊया आवडीच्या मासळी बाजारामध्ये. आता आज शनिवार हा. शनिवारचे खयचे खयचे मासे येतात ते बघूया. मुळे वगैरे तर नेहमीच येतात, मासे पण भरपूर येतात, कारण उद्या रविवार हा. काही लोक शनिवारचे मासे खातात आणि मुळे मासे हे सगळे असतातच. कालवा वगैरे बऱ्या प्रमाणात असतात आपल्या बाजारात मिठबावच्या. कालवा पण हत, मुळे हत, मुळ्याचे वाटे 50, 100 असे असतात. नमस्कार.
नमस्कार.
आज काय खयचे मासे हे? बोडा आहे.
हे बोडा आहे.
बोडाळे मासे कसं वाटतो?
हा 50.
50 रुपयात बोडा आहे. इकडे खेकडे आहेत आज आपल्या. आता इकडे खेकडे, बांगडे, बोडाळे. खेकडे कसे ते?
सुट्टे द्या ना पहिले 500ला हे सगळे.
हा, ते खेकडे कसे? 500 रुपये खेकडे. बापरे, भरपूर. एवढे किती खेकडे ते?
बघा, मुंबईपेक्षा आम्ही जास्त देतो.
स्वस्त मासे. म्हणजे किती खेकडे आहेत बापरे.
आणि स्वस्त देतो.
आणि अगदी आमच्या मोरव्यातल्या खाडीतले, म्हणजे 12 खेकडे आहेत, एक डझन खेकडे आहेत. हो, छान.
युट्यूब चॅनल की काय?
हो, यूट्यूब चॅनल. होय होय. चला, पुढे बघूया आपण आणखी काय काय बघू मिळता. हा, चला, अजून काय काय मासे आहेत ते बघूया. छायाताई इकडे आमच्या काय हा? हा, अरे वा, खेकडे आज भरपूर आहेत बाजारामध्ये. खेकडे, सुरमई, शेंगटे. शेंगटी हो मासो खाऊक भारी असता, अगदी टेस्ट असं. कसं वाटतो शेंगटीचो?
200.
200 रुपयाक छायाताई किती गो? 200 रुपये. 200 रुपयाक शेंगटे, सुरमई, त्याच्यानंतर खवळी आणि हे माशाचं नाव मी नेहमी विसरतो. पडियारे, पडियारे. काटारा काटे असतात ना ते का?
साईडला काटे.
साडीला काटे असतात, लागले तर सॉलिड मस्तच लागतात ते. होय होय. हे बघा, छानपैकी खेकडे आहेत. समुद्री खेकडे सुद्धा. हे समुद्री खेकडे, हे खाडीतले खेकडे.
खाडीचे खेकडे.
हे कसे समुद्री खेकडे कसे आहे?
200.
200 रुपये. माशाचं नाव चर्चो मासो नाही? चर्चो. आणि किती मोठो आहे तो? 2-3 किलोचा असत नाही हो चर्चो मासो. कसो घ्या औषध? 700 रुपये. केवढं मोठं चर्चो मासो आहे, मस्त एकदम ताजो आणि फ्रेश आहे. आणि हे कोकरे ना, कोकरेचं वाटो कसं? 200 रुपये. आज मासे बहुतेक 200 रुपयानं होत. गुंजली मासो आपण म्हणतो ते का, आम्ही शेड्याचे गर सुद्धा म्हणतो. ते गुंजली मासे कसे हो गुंजली मासे?
400 रुपये.
400 रुपयाक एक, दोन 400 रुपयाक, म्हणजे 200 रुपयाक एक. एक जरी नेलो घराकडे तरी मस्तपैकी सार होताला त्याचा, म्हणजे तुकडे पण फ्राय करूक बरे मिळतले. बांगड्याचो आज काय दर हा? 100 रुपयाक सहा, म्हणजे 8 करून देणार. ही बांगडी छोटी बांगडी आहे, मध्यम साईजचे बांगडे आहेत, पण 100राक 8 करून देणार. वहिनी नमस्कार. गे वहिनी, आज मासे नाही, नारळ आणलं. कुबल वहिनीकडे आमच्या आज नारळ आहेत. आज मासे नाही आणले नाहीत, पण नारळ विकतात.
होय, मासे आणले ना पण लावला आधी नारळ लावता. <laughs> आधी नारळ लावता. होय, सगळी आमची माणसं आधी कष्टकरी आहेत सगळी. बडे बारके पिले कसे ते मोरयेचे पिले?
200 रुपये.
शार्क मासो जो नेहमी आपण म्हणतो खाऊ कोय, आठवड्यातून एकदा तरी शार्क मासे खाऊ कोय, कारण त्याच्या मांसापासून आपल्या शरीरात भरपूर उपयोग होत. बांगडे मासे आहेत. आमच्या आज जोशी वहिनींकडे आमच्या आज मस्तपैकी फ्रेश प्रॉन्स म्हणजे कोलंबी प्रॉन्स म्हणतो आपण.
कोलंबी असा.
हे बघा, व्हाईट व्हाईट प्रॉन्स. कशी वहिनी ते वाटो?
300 रुपये.
300 रुपये फक्त. बघा, जे म्हणजे मी माझा अंदाज आहे सगळ्या बाजारामध्ये बघते एवढ्या वाट्याचे 500 रुपये असतात, पण आमच्या मिठबावच्या बाजारात फक्त 300 रुपयांत मासे मिळतात. बघा, म्हणजे हे 300 रुपयां कोलंबी मिळतात, म्हणजे प्रॉन्स.
येवा मासे आपले जास्त kokan आपलो तसा मग 100 रुपये.
आणि धोडी, होय, धोडी धोडी कशी ती? धोडी पण मस्त आहेत, खवळी आहेत. त्याच्यानंतर हे आमचे खडकी मासे आहेत, म्हणजे समुद्राच्या खडकात प्रामुख्याने सापडणारो मासो काळुंद्री मासे ना ते, काळुंद्री आहेत, पालू हत, त्याच्यानंतर हे तांबवशे आहेत आणि ही मोठी गुंजली आहेत, म्हणजे भोय मासे आहेत. एका भोय मासे म्हणतात, गुंजली मासे म्हणतात, असे वेगवेगळी नावं आहेत. पण हे बघा एकदम फ्रेश आहेत. हे सकाळच्या मासेमारीचेच आहेत ना ते जवळपास, होय ना? सकाळची मासेमारी होतं आमच्याकडे प्रामुख्याने. सकाळी पहाटे लोक कष्टकरी हे समुद्रात किंवा खाडीत जातात आणि ते मग मासेमारी सकाळी करतात आणि ते सकाळी मासेमारी करून ते या बाजारात घेऊन येतात. बायो काय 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 घेऊन येईल आज? मोठं शेंगाळो हा. कसो तो? हे आमच्या बायोकडे चांगल्या पद्धतीचे मोठे मासे असतात मोस्टली. हलवे, सरंगे, पापलेट, सुरमई असे वेगवेगळे सगळेच मासे असतात, कोकरे असतात. आता आज एक मोठं मासो हा, शिंगाडो मासो म्हणतो आपण, शेंगाळो म्हणतो. बघा बहीण आता आमची उचलून दाखवता. थांबा, बाय बाय. हा, वजनी आहे ना? किती किलोचा असतात तो? जवळजवळ नाही म्हटलं तरी 8-10 किलोचा असतलो. 8-10 किलोचो शेंगाळो. आणि हा आता शेंगाळो कापून त्याचे वाटे घातले आणि एका वाट्याची किंमत साधारण 500 रुपये असणार. सार लागता, लाल सार भारी लागता या शेंगाड्या मासाचा. आणि काही ठिकाणी ह्या शेंगाड्या मासाचा प्रामुख्यान कालवण बनवून खाल्ला जातात. हो, असं छानपैकी आमचं मिठबावचं मासळी बाजार. चला आता आपण पुढे जाऊया. हे आमच्या ताईकडे सुद्धा भरपूर सारे मासे असतात. प्रॉन्स, पापलेट आहे बघा, भरपूर पापलेट छानपैकी, कापरी पापलेट, सगळ्या प्रकारचे पापलेट वगैरे असतात.
आज नाही बघतोय.
वहिनी काय म्हणता, बरी आहे ना? बरी आहे वहिनी आमची, नेहमी प्रसन्न चित्त नसता. चला आता ह्यो मासळी बाजार आपण फिरलो, आता आपण जाऊया आपल्या नियमित भाजी बाजारात. हो बाबा, हळूहळू आता बाजारात लोक येऊ लागलेले आहेत. जसे जसे गाडी येतील तसे तसे लोक बाजाराच्या दिशेने येतात.
चला, थोडीफार आता आपण खरेदी करूया. आता आपण आगूळ होया होता, बायकोन मुंबईसून येताना सांगला होता आगुळाची एक हे घेऊन या. ताई, एक मला आगुळची बाटली द्या. ताईंचे पैसे पण देऊया. 100 रुपये दिले. द्या, माझी पिशवी द्या. आता आवशीकडे काहीतरी घेऊ का? दे भाजीचे दोन खायचे हे दे, भाजीची जुडी.
भाजीची जुड्या.
बाजूच्या जुड्या.
दोन.
आमच्या आऊसाहेबांच्या मळ्यातल्या ह्या पालेभाजीचे जुडे. त्याची ती भाजी असली तरी त्याची टेस्ट तुझ्याकडे घेण्याची वेगळी आहे, ऐकलं? आणि तुझ्या हाताने घेतलेली गोष्ट आहे ना, त्याच्यात माका लय समाधान मिळतं. घे, हे तुझे पैसे. आऊकडे काहीतरी घेतलं ना की बरं वाटतं जरा, बाजारात इल्यासारखं वाटतं माका. दे आऊ, घे पैसे घे तुझे. हत ना सुटे.
हे पैसे.
हा.
हे घ्या.
हत ना सुटे.
होय, पैसे.
बघ, जेवढे असतील तेवढे दे. नाही नको.
खाजा आहे ते बघा.
एक चिकूचं वाटो घेऊया. तर एक चिकूचा वाटा द्या ना चांगला तुमच्या हिशोबाने. हे द्या. चिकू घेतले. हे घ्या चिकू.
काजू ते.
20 रुपये.
काजू.
चला, चिकू घेतले आणि जे काय काय आणखी बघूया काय घेणार काय.
भाजी ठेवा. भाजी मस्तपैकी भाजी बघा.
थोडीशी खरेदी आपणाक जे काय व्हिडिओच्या माध्यमातून पैसे मिळते त्यातले काही टक्के मी खर्च करतो ह्या मुद्दाम त्यासाठीच की बाबा त्याच्यामागे जा उत्पन्न आपणाक यूट्यूबकडून मिळतं त्याच्यातले चार पैसे ह्या कष्टकऱ्यांका देऊन आपण जे काय आपणाक आवश्यक वस्तू ते घेण्याचा प्रयत्न करतो. चारा बोरा घेऊया जरा. चारा बोरा बऱ्याच म्हणजे वर्षांनी चारा बोराची टेस्ट घेतोय मी. छान चारा बोरा आज खाऊ. चारा बोराचा अनुभव घेते बऱ्याच वर्षांनी. मी पूर्वी यायचो जेव्हा मे महिन्यामध्ये सुट्टीमध्ये वगैरे, त्या मुद्दाम जंगलामध्ये जाऊन चारा बोरा वगैरे मी स्वतः काढायचो आणि खायचो. आज ह्या ताईंकडे विकत घेतली आपण आणि त्याचा आस्वाद घेऊया नक्कीच. तोरणा पण बघूया, तोरणाचं पण एक वाटो घेऊया आपण. पुढे आणखी बघूया. तर कसं म्हणाल वांग्याचं वाटो तो? 20 रुपयान. हां, एक 20 रुपयाचं वाटो देवा बघूया मग. हे गाव ह्याच्यात ठेवा. माझी चारा बोरा मात्र जरा सांभाळा, चारा बोरावर ठेवलंय मी.
चारा घ्यावा, काजू घ्यावा, वाली घ्यावा गावठी.
हे घ्या, तुमचे पैसे सुट्टे आहेत बघा. 20 रुपये आहेत का बघा. नाही, हे घ्या. 20 रुपये घ्या चारा बोराचे. ह्याची तोरणा घेतली आपण ही 20 रुपयाची. आणि आता ताईंकडे आपण एक ह्याचं वाटं घेऊ. साधारण पिकेच द्या. हां, चला, एक चिकूचं आणखी वाटं घेतलं. मायबाप रसिको, बरंच वेळ बाजारात फिरतोय. बाजार दाखवण्याचा मी तुमका प्रयत्न केला. ह्यो माझा प्रयत्न तुमका नक्की आवडतो. व्हिडिओ लाईक व शेअर करून Armari Maratha ह्या तुमचा चॅनल तुम्ही सबस्क्राईब करा ही तुमका विनंती आहे. जवळजवळ 200 ते 250 रुपयाची खरेदी झालेली आहे. खरेदी केल्याचं समाधान मिळाला. ही खरेदी तुमका बघूचा समाधान नक्की मिळताला. चला मायबाप रसिको, धन्यवाद. जय हिंद.